रामकृष्ण हरी, नमस्कार. आवाज येतोय का एकदा सांगा. आवाज येतोय का एकदा सांगा आवाज. तर आवाज येतोय का एकदा सांगा, म्हणजे आपण लगेच सुरुवात करूया. चला लवकर. Yes, okay. आवाज येत नाहीये. येतोय आवाज? येतोय आवाज? येतोय? यस, येतोय. Okay, very good. चला पटापट पटापट आजच्या या आपल्या उपक्रमाची लिंक मित्रमंडळींमध्ये आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून आपला हा संकल्प शपथविधीचा उपक्रम मोठ्या प्रमाणात आणि सर्वांपर्यंत पोहोचेल. खूप लहान आवाज, आवाज वाढवा तुमच्या मोबाईलचा सर्वांनी. आवाज बारीक येतोय. येत आहे आवाज. ओके ओके. चला, कमी येतोय आवाज, मी एकदा ऐकतो. सर हा येईल आवाज, काय काळजी करू नका, येतोय. हा हा येईल आवाज, येईल कंप्लीट आवाज येईल, काय काळजी करू नका. येतोय. आता येतोय का आवाज पूर्ण? आता येतोय चांगला आवाज? येतोय का आवाज आता? नाही.
तुझा बरोबर आवाज येतोय का?
हॅलो.
मोठ्याने मोठ्याने.
हॅलो.
आवाज येतोय का?
आवाज येतोय का?
बोल मोठ्याने. आवाज येतोय का?
आवाज येतोय का?
तो आवाज चांगला येतोय त्याचा आवाज चांगला येतोय. हा येईल बघा आता, आता आवाज येईल चांगला, येतोय आवाज, आता येईल चांगला आवाज. ठीक आहे, येईल आता आवाज येईल चांगला, काय काळजी करू नका. चला जॉईन झाले सगळे? येईल बघा आता, आता आवाज येईल चांगला. ओके येतोय आता, चला येतोय, काळजीपूर्वक लक्ष द्या. थोर महात्मे होऊन गेले चारित्र्य त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले चारित्र्य त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा, हाच सापडे बोध करा. आपल्या भारत भूमीमध्ये अनेक राष्ट्रपुरुष होऊन गेले, अनेक संत महात्मे होऊन गेले. त्यांचं जगणं, त्यांचा संघर्ष आणि अगदी त्यांचं बलिदान, त्यांचा मृत्यू आपल्याला जगण्यासाठी, लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी नेहमीच मार्गदर्शन करत असतं, नेहमीच प्रेरणादायी ठरत असतं. आणि आपली भारतभूमी, आपली भारतभूमी तर अशा अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आणि अनेक शूरवीरांच्या पराक्रमाने रक्तरंजित झालेली ही भारतभूमी. आणि म्हणून केवढे आपले भाग्यवान, किती आपण भाग्यवान आहोत की या भारत मातेचे सुपुत्र, या भारत मातेच्या सुकन्या म्हणून आपण जन्माला आलो आहोत, स्वातंत्र्याने आणि आनंदाने जीवन जगत आहोत. आणि आज 3 जानेवारी या भारताच्या भूमीत, या महाराष्ट्राच्या मातीत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. त्यांच्या कर्तृत्वानं, त्यांच्या संघर्षानं, त्यांच्या जगण्यानं या महाराष्ट्राला, या भारतभूमीला नवं नवं तर विश्वातील एका शिक्षण प्रणालीला एक नवा आणि एक आदर्श पायंडा मिळाला, एक मार्गदर्शन मिळाला. आणि म्हणून सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या चरणी कोटी कोटी अभिवादन आणि पुढील उपक्रमाकडे जाऊया.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्याचबरोबर नवीन वर्ष आणि या नवीन वर्षाचा आपल्याला, आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला, आपल्या गावाला, आपल्या शहराला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला, नवं नवं आपल्या राष्ट्राला एक संपन्न आयुष्य मिळावं, संपन्न आरोग्य मिळावं, फलदायी यशदायी प्रवास आपल्या सर्वांच्या आयुष्याचा व्हावा, यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे की आपण प्रत्येक जण, आपलं कुटुंब, आपला गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश हा व्यसनमुक्त आणि सदाचारी मार्गाने जीवनाचा प्रवास करावा. आणि हेच स्वप्न 25 वर्षापूर्वी एका महात्म्याने या महाराष्ट्राच्या भूमीत पाहिला आणि त्यांच्या स्वप्नानं सत्यात रूप घेतलं. सत्याचं रूप घेऊन गेल्या 25 वर्षापासून अखंड महाराष्ट्रात राष्ट्राय स्वाहा राष्ट्रस्य इदं मम हा ध्येयमंत्र घेऊन व्यसनमुक्त सदाचारी युवक हाच खरा समाज सुधारक हे बोधवाक्य घेऊन गेल्या 25 वर्ष अखंड महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणारी संतवीर युवक मित्र हरिभक्त परायण बंडा तात्या कराडकर यांच्या संकल्पनेतून साकारलेली व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र ही संघटना. आणि या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रमांपैकी दारू नको दूध प्या या माध्यमातून 31 डिसेंबर आणि नवीन वर्षाचा व्यसनमुक्त जीवन जगण्याचा संकल्प प्रत्येकानं घ्यावा आणि राष्ट्राच्या निर्माणामध्ये आपला हातभार लावावा यासाठीचा हा सुंदरसा उपक्रम आहे. यासाठीचा एक सुंदरसा उपक्रम आहे आणि तो उपक्रम म्हणजे व्यसनमुक्तीची संकल्प शपथ. व्यसनमुक्तीची संकल्प शपथ आपण आता घ्यायची आहे. सर्वांनी जिथं असाल तिथं, ज्याप्रमाणे आपण शाळेमध्ये कॉलेजमध्ये प्रतिज्ञेला उभा राहतो त्याप्रमाणे उभे राहायचं आणि उभे राहून अगदी आपल्या घरात असेल, क्लास जिथं असाल तिथं उभा राहायचं सर्वांनी. शक्य असेल तर दुसऱ्या मोबाईलनं या उपक्रमाचं चित्रीकरण करा, व्हिडिओ काढा, तो तुमच्या स्मरणासाठी आपण एक वेगळ्या प्रकारच्या उपक्रमात सहभागी झालो याच्या आनंदासाठी आणि राष्ट्र निर्माणाच्या या प्रवाहात आपणही सहभागी आहोत यासाठी राहू द्या. त्याचबरोबर तुमचं नाव पत्त्यासह मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवला तर अजूनच उत्तम. चला आपण आता शपथ घ्यायला सुरुवात करू. मी पुढे म्हणन, तुम्ही पाठीमागं माझ्या म्हणायचं. माझ्याबरोबर माझी कन्या आहे कुमारी श्रावणी शेळके, तुमच्या बरोबर तीही क्रमाने म्हणणार आहे माझ्या पाठीमागं. चला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राचे आराध्य दैवत
महाराष्ट्राचे.
आराध्य दैवत
छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज,
ज्या देशात जन्मलो
ज्या देशात जन्मलो ती भारत माता
ती भारत माता व जन्म देणारे माता पिता
व जन्म देणारे माता पिता यांना स्मरून
यांना स्मरून आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून
आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून
आम्ही शपथ घेतो की
आम्ही शपथ घेतो की आपला देश, आपले राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपले गाव
आपला देश, आपले राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपले गाव व आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे
व आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे यासाठी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीनयुक्त मादक द्रव्यांचे
मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीनयुक्त मादक द्रव्यांचे आणि
आणि पदार्थांचे सेवन करणार नाही.
पदार्थांचे सेवन करणार नाही.
मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे
मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी
यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन.
प्रामाणिक प्रयत्न करेन.
मी माझ्या आई वडिलांचा,
मी माझ्या आई-वडिलांचा, थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा
थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा कायम आदर करेन.
कायम आदर करेन.
मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन.
मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन.
मी राष्ट्रीय संपत्तीची
मी राष्ट्रीय संपत्तीची कधीच
कधीच नासधूस करणार नाही.
नासधूस करणार नाही.
जय हिंद, जय भारत. धन्यवाद. महाराष्ट्रातील या उपक्रमात सहभागी झालेले सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर अखंड महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये कार्यरत असणारे माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, अखंड महाराष्ट्रातील व्यसनमुक्त क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व माझे बंधू आणि भगिनी, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, मनपूर्वक आभार, धन्यवाद. मी व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र संस्थापक प्रेरणास्थान संतवीर युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि जर आपण सहभागी झालेल्या या उपक्रमाचे फोटो किंवा व्हिडिओ काढले असतील तर ते आम्हास पाठवण्याची विनंती करतो. आणि अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही जर बालवाडीमध्ये काम करत असाल तर तिथं घेऊ शकता, तुम्ही जर शाळेमध्ये काम करत असाल तर तिथं घेऊ शकता, तुम्ही जर कॉलेजमध्ये काम करत असाल, एखाद्या संस्थेमध्ये काम करत असाल तर अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही घेऊ शकता. आणि मला माहिती आहे माझे लाडके विद्यार्थी बंधू आणि भगिनी महाराष्ट्राच्या 36 पैकी 36 जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, शहरात कार्यरत आहेत.
आणि ते सर्वजण हे राष्ट्र निर्माणाचं सुंदरसं काम नक्कीच सहभागी होतील, नक्कीच करतील अशी अपेक्षा करतो. राष्ट्राच्या या निर्माणामध्ये, समाजाच्या या निर्माणामध्ये आपणही कुठेतरी पुढे आहोत, सर्वांना घेऊन जात आहोत. याच भावनेने, याच मानसिकतेने हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो हीच प्रार्थना आजच्या या उपक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि आजच्या या सुंदरशा उपक्रमाला आपल्या सर्वांच्या मान्यतेने, परवानगीने रजा घेतो, पूर्णविराम देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय भारत.